नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं श्री छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय ग्रामीण क्रीडा व शिक्षण संस्था द्वारा संचालित Sankalp path या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय की नेमकं आपण नियोजित शेती आणि उत्तम शेती कशी प्रकारे केली पाहिजे या संदर्भातलेच आपले हे व्हिडिओज आपण सिरीज सुरू केलेली आहे. आणि यामध्ये सर्वात पहिला जो आपल्याला जर नियोजित शेती करायची असेल आणि उत्तम शेती करायची असेल त्यासाठी आपला पहिला टप्पाच असतो माती परीक्षणाच्या संदर्भात. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या मातीचा दिवसेंदिवस दर्जा जो आहे हा खालावत चाललेला आहे किंवा आपली उत्पादकता कमी होत चाललेली आहे, आपली मातीचं प्रदूषण होते आहे, कुठेतरी मातीची धूप सुद्धा होते आहे. याच्या मागचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या मातीचं आपण नियोजन केलेलं नसतं आणि आपला रासायनिक खतांचा आपला भरपूर प्रमाणात आपण वापर करतोय, त्याच्यामुळे आपल्या मातीचा दर्जा खालावतोय. म्हणूनच आपल्याला अगोदर आपल्याला जर शेतीची आपल्या उत्पादकता वाढवायची असेल आणि यासोबतच आपल्याला आपल्या शेतीचा खर्च जर कमी करायचा असेल तर आपण यासाठीचा प्रमुख मार्ग असेल की आपण यासाठी मातीचं परीक्षण व्यवस्थित केलं पाहिजे. प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपल्याला मातीचं परीक्षण करायचं आहे आणि यासाठी आपल्याला मातीचे नमुने आपल्याला गोळा करायचे आहे. मग तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकं माती परीक्षणाचं महत्व काय आहे, माती परीक्षण आपण का करावं, त्यासोबतच माती परीक्षणाचे नमुने आपण कसे गोळा करावे, त्याचं वर्गीकरण कसं करावं, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया आपण मग माती परीक्षणाच्या संदर्भातला हा व्हिडिओ. तर एक एक करून आपण बघूया या व्हिडिओची सिरीज काय काय असणार आपली. या उत्तम शेती किंवा नियोजित शेतीच्या संदर्भामधली आपली सिरीज सर्वात पहिला व्हिडिओ आपला माती परीक्षणाच्या संदर्भात असणार आहे. हा जो आपण व्हिडिओ आहे हा आपला माती परीक्षणाच्या संदर्भात आहे. पुढचा व्हिडिओ असणार आपला पाणी परीक्षणाच्या संदर्भामध्ये, कारण आपल्याला माती परीक्षणाच्या नंतरचा टप्पा असणार आपला पाणी. आपल्या शेतीसाठी आपल्याला जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला पाण्याची गरज असते आणि ते पाणी सुद्धा आपण क्षारयुक्त पाणी आहे का हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे, कारण क्षारयुक्त पाणी सुद्धा आपल्या मृदेसाठी घातक असतं, हे महत्वाचं असेल. त्यानंतर आपलं मुख्य पीक हा आपला पुढचा व्हिडिओ असेल तिसऱ्या नंबरचा. त्यानंतरचा व्हिडिओ असेल आपला आंतरपिकाच्या संदर्भात, त्यानंतरचा व्हिडिओ असेल सापळा पीक आणि मधुमक्षिका पालन या संदर्भातला आपण एक एक करून नियोजित शेतीच्या संदर्भामध्ये बघणार आहोत. तर आता बघूया आपण आपल्या या माती परीक्षणाच्या संदर्भामध्ये काही गोष्टी. माती परीक्षणाचं महत्व काय आहे? आपली 60% जे काही उत्पादन क्षमता असते किंवा उत्पादन जे आपलं 60% हे अवलंबून असतं आपल्या मातीच्या सुपीकतेवरती. आपली माती किती सुपीक आहे त्यानुसारच आपलं उत्पादन होत असतं. हे आपलं सर्वात महत्वाचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग कोणत्याही ऋतूमधली कोणती पिके ही मातीच्या सुपीकतेवर अवलंबून असतात. मग तुम्ही मातीची काळजी न घेता फक्त खतांवर अमाप खर्च केला तरी शेतीचं उत्पन्न वाढवणं खूप कठीण असतं. आपण कोणत्याही कालावधीत कोणतेही पीक जर घेतलं त्यांनी सुद्धा आपली उत्पादकता कमी होते. आणि सोबतच महत्वाची गोष्ट अशी की कोणत्याही खतांचा वापर आपण कसाही केला तरी सुद्धा आपलं उत्पादकता वाढत नसते. शेतीमध्ये चांगलं पीक आणण्यासाठी आपल्याला सूक्ष्म पोषक घटकांची गरज असते. जसे आपले मुख्य पोषक तत्व आहे त्यासोबतच आपल्याला सूक्ष्म घटकांवरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्यामध्ये बोरॉन आपण बघणारच आहोत की आपलं झिंक असेल, मोलिब्डेनम असेल, हे सगळं आपल्याला आवश्यक असतं. ते आपण पुढे घटक बघणार आहोत, सूक्ष्म घटक काय आहे किंवा मुख्य घटक काय आहेत आपले. शेतीतील एक नियम असा आहे, नियम सांगतो की तुम्ही तुमच्या पिकाला सगळे सूक्ष्म पोषक घटक दिले आणि त्यातील एक घटक जरी थोडा कमी झाला तरी देखील एकूण उत्पन्न आपलं घट होत असते, त्यामध्ये खूप मोठी घट होत असते. आपण एक जरी सूक्ष्म घटक कमी दिला तरी सुद्धा ते आपल्याला पिकामध्ये कुठेतरी त्याचा फरक जाणून येतो. म्हणूनच आपला शेतकरी दिवसेंदिवस आपल्याला दिसतो की आत्महत्या करतोय, कारण की कर्जबाजारीपणा आपला वाढतोय. कर्जबाजारीपणा हा याच्यामुळेच खतांचं प्रमाण आपलं खूप वाढते. आपल्याला दिसायचं का पूर्वीचा शेतकरी आत्महत्या करायचा नाही का? कारण की तो नैसर्गिक शेती करायचा मोठ्या प्रमाणात. आता तर सर्रास आपण रासायनिक शेती करतोय आणि रासायनिक शेती करतो तर करतो, पण ते चुकीच्या पद्धतीने करतोय. आपण त्याचं व्यवस्थितरित्या माती परीक्षण करत नाही. आपल्या शेतीला किंवा आपल्या मृदेला नेमका कोणता घटक पाहिजे आहे किंवा नेमकं कोणतं खनिज पाहिजे आहे, कोणतं पोषक तत्व पाहिजे आहे याचं आपल्याला माहिती नसतं. म्हणूनच आपण आला माती परीक्षण करणं गरजेचं असतं. मग एकाच पिकासाठी आवश्यक असलेली खताची मात्रा आणि प्रकार हे शेत व एकाच शेतातील माती ह्यानुसार बदलत असते. बघा, हे आपल्याला जे आहे खताची मात्रा आणि खताचा प्रकार हा शेत आणि एकाच शेताच्या विविध भागामध्ये सुद्धा बदलत असतात, हे सुद्धा महत्वाचं आहे. आपलं समजतो की आपलं एक शेत असेल हे, यानुसार सुद्धा आपले काही भाग बदलू शकतात. इकडे आपल्याला काही पोषक तत्व आहेत आणि इकडे काही पोषक तत्व नाही असं सुद्धा आपल्याला जाणवू शकतं. म्हणून आपण माती परीक्षण करणं गरजेचं असतं. त्यानंतर आपल्याला काही योग्य खताचा प्रकार आणि त्याची मात्रा निश्चित करणं गरजेचं असतं. यासाठीच आपल्याला माती परीक्षण आवश्यक आहे. माती परीक्षण विना अयोग्य प्रकारची आणि योग्य प्रकारची खतं दिल्यास पिकांची फार मोठे नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागते आणि आपण करतोच, तुम्हाला अनुभव आहे आणि आतापर्यंत आपण तेच करत आलेलो आहे. आपल्याला आता हे करायचं नाहीये, आपल्याला नियोजित शेती करायची आहे आता. त्यासाठी वेळोवेळी माती परीक्षण करणं गरजेचं असतं. मृदा तपासणी कृषी प्रयोगशाळेद्वारे केले जाते आणि प्रयोगशाळेतील चाचण्या ही तीन प्रकारांमध्ये वनस्पतीच्या पोषक तत्वांचं परीक्षण करतात. तीन प्रकारांमध्ये वनस्पतींच्या पोषक तत्वांचं परीक्षण केलं जात असतं आपल्या प्रयोगशाळेमध्ये. आता बघूया आपण नेमकं माती परीक्षण आपण कोणतं कशा रीतीने करायला पाहिजे किंवा त्याचं आपल्याला महत्वाचे घटक आपले कोणकोणते आहेत, सूक्ष्म घटक कोणते आहेत, सूक्ष्म त्याला आपण पोषक तत्व म्हणतो ते कोणकोणते आहेत, महत्वाचे घटक कोणकोणते आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे NPK, nitrogen, phosphorus आणि पोटॅशियम. आता तुम्ही सगळ्यांना माहिती आहे आपल्या शेतामध्ये 18 18 10 अशा काही खताचा प्रकार आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर 20 20 0 असं काही खताचा प्रकार आहे. हे आपण खताचे प्रकारचे जे काही गोणी असेल खताची आपण शेतात आणतो आणि भरसवटा द्यायला लागतो. महत्वाचं असं गोष्ट आहे की जे आपल्याला स्वस्त पडते, त्या 18 18 10 20 20 10 याच्यापैकी जे आपल्याला स्वस्त पडलं ते आपण शेतामध्ये देऊन टाकतो. किंवा कधी कधी काय होतं की हे महागड आहे, काही काही शेतकऱ्यांना असं वाटतं की जे नवीन शेतकरी करणारे, नवीन शेती करणारे असतील त्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, त्यांना वाटतं महाग आहे तर मग चांगलं असेल बाबा, तर मग ते असं महागड्या काही खतं असतील ती आणून आपल्या शेतात देऊन टाकतात. पण याच्यामुळे आपल्या शेतीचा किंवा आपल्या मृदेचा दर्जा हा खालावत असतो, हे आपल्याला प्रदूषण मृदेचं आपलं वाढत असतं. म्हणून आपण हे NPK जे आहेत नायट्रोजन, phosphorus, पोटॅशियम याची सुद्धा प्रमाण आपण कोणत्या रीतीने दिलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे, हे आपण बघितलं पाहिजे. मग जे काही आपले मध्यम पोषक तत्व आहेत ते कोणते आहेत? मध्यम पोषक तत्व आपले तीन आहेत, त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीन आपले असे काही घटक आहेत की ते महत्वाचे घटक आहेत, खूप महत्वाचे, याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. मग आपण याच्यामध्ये काय बघूया की आपल्याला जर समजा आपण शेतीचं परीक्षण केलं, आपल्या मृदेचं परीक्षण केलं, मृदा परीक्षण केलं, तर याच्यामध्ये आपल्याला जर समजा माहिती पडलं की कॅल्शियम आपल्या शेतामध्ये खूप जास्त आहे तर आपण आपल्या शेतात कॅल्शियम देणार नाही. जर माहिती पडलं आपल्याला की आपल्या शेतामध्ये मॅग्नेशियम कमी आहे, मग आपण मॅग्नेशियम देणार. मग आपल्याला माहिती पडलं की सल्फरचं प्रमाण आपल्या याच्यात मध्यम आहे, तर मग आपण याला हे देण्याची आपल्याला गरज राहणार नाही. म्हणजे अशा काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल. मग आपल्या याने काय होईल की आपला खर्च हा कमी होत जाईल आणि सोबतच आपला म्हणजे दुहेरी हेतू आपल्या याच्यातून साध्य होतोय. दुहेरी हेतू असा साध्य होतोय की आपल्याला खतांवरचा खर्च आपला कमी होतोय. खतांवरचा कमी खर्च झाला म्हणजे याचा अर्थ आपण जिंकलो, आपल्याला उत्पादकतेमध्ये आपण कुठेतरी सकारात्मक वाढ होते असं आपण समजता येईल. त्यानंतर खताचा खर्च जर आपला कमी झाला ते सुद्धा एक महत्वाचं आहे. त्यानंतर फायदा होतो आपल्याला एक याच्यामध्ये की आपली मृदेची सुपीकता वाढते. मृदा सुपीकता सुद्धा आपली वाढ होते आणि अशा रीतीने मृदेची सुपीकता जर आपली वाढ झाली तर आपली उत्पादन क्षमता सुद्धा याच्यामध्ये वाढते, हे सुद्धा यामध्ये महत्वाचं आहे. मग पोषक सूक्ष्म पोषक तत्व कोणते आहेत? सूक्ष्म पोषक घटक याच्या हे फार मोठे मॅटर करतात आपल्या मृदेमध्ये, इतकं मॅटर करतात की याच्यामध्ये बोरॉन, बी, क्लोरीन, Cl, तांबे, कॉपर त्याला Cu म्हणतो आपण, त्यानंतर लोह, आयर्न, मॅग्नीज, Mn, त्यानंतर मोलॅब्डिनम हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर आहे जस्त. हे बरेचदा आपल्याला हे घटक जे आहे सूक्ष्म घटक असतात, पण हे बरेचदा आपल्याला आपल्या शेतामध्ये आपल्या पिकाला रोगराई आणण्यासाठी सुद्धा घातक ठरत असतात. त्यामध्ये तुम्हाला बघा जे काही आपलं कपाशी जे आहे त्याच्यावरती लाल्यासारखा रोग असेल, हे सुद्धा त्याच्यामुळे येऊ शकतात. पानांची जे रंगांवरतून हे सगळं सूक्ष्म घटक कोणते कमी आहे हे आपल्याला पानांच्या रंगांवरून समजतं. हे जे काही आपले पान असेल या पानांवरून आपल्याला समजतं याचा रंगावरून की नेमका काय कोणता घटक आपल्यामध्ये कमी असेल या पिकामध्ये. यामध्ये झिंक कमी असेल तर रंगात आपल्याला माहिती पडतो. हे सर्व आपल्याला एक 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 करून माहिती पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण कशाची फवारणी केली पाहिजे किंवा कोणतं खत त्याच्यामध्ये दिलं पाहिजे हे आपल्याला याच्यावरून माहिती पडू शकतं. त्यानंतर याच्यामध्ये काही मातीचा पीएच बघा, मातीचा पीएच तर इतका मोठा मॅटर करतो. या माती परीक्षणामध्ये सर्वात महत्वाचा घटक जर म्हणाल त्यामध्ये सूक्ष्म पोषक तत्व आणि मातीचा पीएच ह्या दोन गोष्टी आपल्याला नक्कीच माहिती पडल्या पाहिजे. दोन गोष्टी आपल्याला नक्कीच माहिती पडल्या पाहिजे. यामध्ये मातीचा पीएच आणि यामध्ये आपल्याला सूक्ष्म घटक, सूक्ष्म पोषक तत्व हे दोन जे घटक आहेत हे आपल्याला फार महत्वाचे असतात, म्हणून आपण याला विशेष महत्व दिलं पाहिजे या माती परीक्षणाला. त्यानंतर या काही गोष्टी आपल्या आहेत त्या जर समजा पीएच जर आपल्या शेतीचा जास्त असेल तर ऍसिडिटी जाणवेल आणि पीएच हा कमी असेल तर बेसिसिटी जास्त मध्ये त्याच्यामध्ये जाणवेल, म्हणजे आपली अल्कली धर्म त्याच्यामध्ये जास्त जाणवला, बेस जर त्यामध्ये जास्त असला तर आपलं शेतीचं नुकसान होऊ शकतं, आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. म्हणून उत्पादकता आपल्याला वाढवण्यासाठी अशा रीतीने प्रयत्न करायचे आहेत. त्यामध्ये पीएच जो आपला साधारण 6 to 7 पर्यंत आपला पीएच असायला पाहिजे, 6 ते 7च्या दरम्यान एवढा आपला पीएच असणं आवश्यक आहे. म्हणूनच हे माहिती पडलं पाहिजे आपल्याला. आपण पाणी खूप जास्त दिलं तरी सुद्धा आपला बेस वाढू शकतो. पाणी आपल्या ह्याच्यामध्ये इरिगेशन जर आपल्या शेतात असेल, बरेचदा काय होतं आपल्या शेतात पाण्याची उपलब्धता खूप जास्त असली की घे मग लाव मोटर न दे पाणी, लाव मोटर न दे पाणी असं होते आणि अशा रीतीनं आपलं पीएच हा जास्त वाढून जातो. पीएच जास्त वाढला की आपली शेतीची त्या ठिकाणी कृषीचं त्यामध्ये जे आपलं पीक आहे त्या पिकाचा बट्टा होऊन जातो. म्हणून आपल्याला असं काही करायचं नाहीये, आपल्याला थोडं व्यवस्थितरित्या जायचं आहे. याला उद्देश तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काय उद्देश आपला, की यानुसार मातीची विभागणी करणे आपल्याला शक्य होते. पोषक घटकांच्या पातळीनुसार आपण मातीची विभागणी करू शकतो, त्यानुसार खताची शिफारस आपल्याला करता येते. या माध्यमातून जे परीक्षण केलं जातं त्याच्यातून आपल्याला खतांची शिफारस केली जाते की तुम्ही तुमच्या शेतीला कोणतं खत दिलं पाहिजे हे आपल्याला याच्यातून माहिती पडतं. म्हणून हे एक महत्वाचं आहे. आणि खत निवडीबद्दल आपल्याला अचूक मार्गदर्शन या माती परीक्षणामधून माहिती पडू शकतं. त्यानंतर काही माती परीक्षणाची जागा कशी निवडली पाहिजे हा सर्वात महत्वाचा घटक आहे. आपण माती परीक्षण करायचं तर ठरवलं, पण नेमकी जागा कोणती निवडायची बाबा हे सुद्धा फार महत्वाचं आहे. याच्यामध्ये आपण साक्षर होणं गरजेचं आहे. आता मी याला शब्द वापरेल की मृदा साक्षर असा शब्द वापरेल. आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी मृदा साक्षरतेमध्ये पूर्ण साक्षर झालं पाहिजे. जसं आपण लिखाणामध्ये साक्षर होतो तसं आपण साक्षर झालं पाहिजे. मग मातीचा नमुना पिके काढल्यानंतर कोणता नमुना केव्हा नमुना घ्यायचा आपण, कालावधी, आपल्याला कालावधी याच्यातून माहिती पडेल.
कोणत्या कालावधीमध्ये आपण मातीचा नमुना घ्यायचा हे महत्वाचं आहे. रासायनिक खते देण्यापूर्वी म्हणजे पिकं काढल्यानंतर किंवा पेरणीपूर्वी म्हणजे सेंद्रिय रासायनिक खतं जेव्हा देण्याच्या पूर्वी किंवा खते दिल्यानंतर याच्या 3 महिन्यांनी घ्यायला पाहिजे आपण. एक तर खतं दिल्यानंतर 3 महिन्यांनी किंवा पिकं काढल्यानंतर 3 महिन्यांनी, म्हणजे त्याच्यामध्ये 3 महिन्याचा आपल्याला गॅप असला पाहिजे. हे सर्वात महत्वाचं आहे. म्हणजे समजा असं पकडा तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये जर एखादं पीक काढलेलं आहे किंवा डिसेंबर महिन्यामध्ये एखादं पीक काढलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये तुम्ही मार्च महिन्यामध्ये वगैरे याचं माती परीक्षण करू शकता मार्च महिन्यामध्ये. हे महत्वाचं आहे. डिसेंबर महिन्यात जर आपण पीक काढलं तर मार्च महिन्यामध्ये आपण माती परीक्षणासाठी नमुने गोळा करू शकतो आपल्या शेतातले. त्यासाठी 3 महिन्याची आपल्याला गॅप असली पाहिजे. हे सर्वात महत्वाचं असं काही माहिती याच्यामध्ये आहे. फार सुंदर माहिती आहे, ती आपण लक्षात ठेवली पाहिजे. याच्यामध्ये व्हिडिओ तर आपल्या सर्वांना युट्यूबवरती अवेलेबलच आहे आणि आपण बघू शकता. त्यानंतर शेतातील वेगवेगळ्या ठिकाणची माहिती गोळा केली पाहिजे आपण वेगवेगळ्या ठिकाणची. आता हे शेत आहे आपलं, हा जो काही आपला प्लॉट असेल एक टेबल प्लॉट, या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची झिगझॅग माहिती हे जे काही अशी आपल्याला दिलेली आहे या ठिकाणची माहिती उचलली, इथली माहिती उचलली, इथली माहिती, इथली माहिती, अशा रीतीने आपल्याला हे शेतातले नमुने गोळा करायचे आहेत. अशा झिगझॅग पद्धतीने आपल्याला नमुने गोळा करायचे आहेत त्याच्यामधले. मग महत्वाची गोष्ट की आपण कुठला भाग निवडला पाहिजे हे महत्वाचं आहे की शेतातील वेगवेगळ्या ठिकाणची माहिती गोळा करावी आणि नमुने घेण्यासाठी जागा ही मातीचा रंग, जमिनीचा खडकाळपणा, मातीचा रंग, काळी माती आहे, लाल माती आहे, पांढरी माती आहे, याच्यावरून रंग, जमिनीचा खडकाळपणा, उंच सकलपणा, तो उंच सकलपणा आपल्या शेतामध्ये असतो, त्याच्यामध्ये त्याला आपण टेकडी वगैरे आपल्या भागात असते शेतात, बरेचदा असे काही स्टेबल प्लॉट नसतो, तो उंच सकलपणा. त्यानंतर पिकातील फरक, पिकातला फरक आणि बागायती किंवा जिरायती, ओली किंवा आपले कोरडवाहू शेती या स्थितीच्या आधारावरती याचे काही वेगवेगळ्या आधारावर आपण काही गोळा करत असतो नमुने. हे याला काही आधार आहेत आपले नमुने गोळा करण्याचे. नमुना गोळा करण्याचे आधार उंच सकलपणा, खडकाळपणा, पिकातील फरक, बागायती किंवा जिरायती शेती, ओलीत किंवा कोरडवाहू शेती या आधारावर आपला नमुना आपल्याला गोळा करावा लागतो. त्यानंतर आहे याच्यामध्ये त्याचप्रमाणे काही शेतीचे वेगवेगळे भाग सुद्धा पाडावे लागतात. आपला हा शेत आहे, याचे आपल्याला वेगवेगळे भाग सुद्धा पाडावे लागतील व प्रत्येक भागाला विशिष्ट क्रमांक द्यावे लागतील आणि फार लहान भाग पाडू नये, हे सर्वात महत्वाचं आहे. हा आपला शेतीचा भाग आहे, याला आपण नंबर देणार आहोत 1 2 3 असं काही, किंवा तुमचे नाव वगैरे असतात, बरेच जण आपल्या शेताला नाव दिलेले असतात, आपण ते नाव सुद्धा तुम्ही देऊ शकता त्या शेताला, त्याला त्या भागांना नाव देऊ शकता आपण. अशा रीतीने आपण ते काही वर्गीकरण करता येईल. त्यानंतर याच्यामध्ये काही जुने बंधारे असतात. मग आता आपण कुठले नमुने गोळा करायचे नाही ह्याच्यामध्ये सांगितलं आपल्याला, नमुने कुठले गोळा करायचे नाही.
जिथे जुना बंधारा असेल, पाटाखालील काही बांधाजवळची काही जागा असेल ती, त्यानंतर दलदलीची जागा, नुकतेच आपण काही त्यामध्ये खत दिलेलं असेल, एखाद्या ठिकाणी नुकतंच खत दिलेलं आहे ते निवडायचं नाही, कारण की खत दिल्यापासून 3 महिन्यानंतर निवडायची आपल्याला ती जागा. नुकतेच खत दिलेली जागा असेल किंवा खत आणि कचरा टाकण्याची जागा असेल आपली एखादी, ती सुद्धा, गुरं बसण्याची जागा असेल किंवा झाडाखालची माती असेल ती आपल्याला निवडायची नाही आहे. ठीक आहे, हे सर्वात महत्वाचं आहे, ती जागा निवडू नये म्हणतात, हे महत्वाची गोष्ट यामध्ये आहे. तर मग आपल्याला माती जी आहे ती कशी गोळा करायची हे महत्वाचं या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. मग नमुने आपण कुठले कुठले गोळा करायचे, सर्वात अगोदर ही सर्व माहिती आपल्याला लक्षात घेऊन घ्यायची आहे की आपण कसे कसे मातीचे नमुने गोळा करायचे. जागा निश्चित केल्या आपण आता याच्यामध्ये अगोदर, आता आपण नमुने कुठले कुठले उचलायचे आणि कसे कसे उचलायचे. सदरच्या ठिकाणी जे काही आपण जागा निश्चित केली त्या ठिकाणी इंग्रजी आकाराचे जे काही व्ही अक्षराच्या आकृतीप्रमाणे 30 सेंटीमीटर खोल गड्डा करायचा आपल्याला, म्हणजे असा हा व्ही आकाराचा खड्डा करायचा आपल्याला. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला अशा रीतीनं व्ही आकाराचा खड्डा करायचा आहे. ही जर आपली जमीन असेल, समजा ही जर आपली काही जमीन आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्ही आकाराचा खड्डा करायचा आहे आणि तो किती मीटरचा, 30 सेंटीमीटर खोल जायचा, 30 सेंटीमीटर खोल खड्डा आपल्याला यामध्ये करायचा आहे. मग त्या खड्ड्यातील माती बाहेर काढली पाहिजे. ह्या खड्ड्यात जे काही माती आहे ही आपण माती बाहेर काढली पाहिजे, अशी माती बाहेर काढून टाकावी आणि माती नमुना चाचणीसाठी खड्ड्याच्या कडेची माती काढली पाहिजे आपण. जे काही खड्ड्याच्या कडेला असेल ही माती आपण याच्यामध्ये काढली पाहिजे. हे आपल्यासाठी नमुन्यासाठी महत्वाचे आहे. मग आता अशा प्रकारे सर्व खड्ड्यातून माती जमा करून आपण असे जे काही झिगझॅग पद्धतीने खड्डे जे केले, जे काही जागा निवडलेल्या आहेत आपल्या शेतामध्ये, इथे एक खड्डा केला, इथे एक खड्डा केला, इथे खड्डा केला, इथे खड्डा केला आणि हे व्ही आकाराचे खड्डे केले आहेत. इथून जे काही आपण खड्ड्यातून माती जमा केलेली आहे ही माती जमा करून सर्व ठिकाणावरून आपल्याला मातीचा ढीग करून त्याचे 4 समान भाग करायचे. आता बघा, 4 समान भाग आपल्याला अशा रीतीने करायचे आहेत. हे आपला एक मातीचा एक आपण ढीग जमा केलाय, याचे आपल्याला असे 4 समान भाग करून घ्यायचे आहेत. 4 भागांमध्ये आपल्याला वाटून घ्यायचे. आता मग आपण याच्यामध्ये कुठली माती गोळा करायची महत्वाचं आहे की समोरासमोरील 2 भागाची माती काढून टाकली पाहिजे. जे जे काही समोरासमोरचे 2 भाग आहेत आपले, आता हा एक भाग आहे, हा एक भाग आहे आणि हा याच्या समोरचा एक भाग आहे. ह्या दोन समोरासमोरची माती आपण काढून टाकायची. मग हा जो काही उरलेला भाग असेल आपला, हा उर्वरित मातीचा पुन्हा ढीग आपण केला पाहिजे. मग हे जे काही आपला उरलेला भाग असेल याच्यामध्ये हा जो काही आपला उरलेला भाग आहे हा पुन्हा आपण गोळा करायचा. हे डायरेक्ट काढून टाकायचं, हे काढून टाकायचं आणि हा उरलेला भाग आपल्याला एकत्रित करायचा आहे आणि याचा पुन्हा एक ह्या उरलेल्या भागाचा आपल्याला पुन्हा एक ढीग बनवायचा आहे आणि याचे पुन्हा आपल्याला अशा रीतीने 4 भाग करायचे. मग याच्यात पुन्हा आता काय असेल की पुन्हा याचा समोरासमोरील भाग निवडायचा.
पुन्हा समोरासमोरील भाग निवडायचा याचा आणि पुन्हा अशा रीतीनं हा भाग आपण काय करायचा, काढून टाकायचा आणि हा जो उरलेला भाग आहे याचा पुन्हा एक ढीग करायचा. आता हे कधीपर्यंत करत राहायचं, जोपर्यंत अर्धा किलो माती उरत नाही, अर्धा किलोग्राम माती एवढी आपली उरत नाही तोपर्यंत अशा रीतीने आपल्याला मातीचे एक ढीग करत राहायचं आहे. हे एक यामध्ये सांगितलं आहे. पुन्हा त्याचे चार समान भाग करून समोरासमोर दोन भाग मातीचा काढून टाकला आणि ही आकृती, ही जी कृती आहे आपण प्रक्रिया ही कधीपर्यंत करत राहायची, तर अर्धा किलो माती शिल्लक राहतेपर्यंत. लक्षात येत आहे आता सगळ्यांना आपल्याला. मग वरील माती जी ओली असेल, ही जर माती समजा ओली असेल तर ती सावलीत आपण वाहवली पाहिजे आणि ही अर्धा किलो माती जी काय उरवलेली आपण अर्धा किलो माती ती काय करायची, प्लास्टिकमध्ये भरायची आहे आणि त्याच्यावरती सर्वात महत्वाचं की आपण आपलं नाव लिहायचं आहे. ते एका प्लास्टिकमध्ये भरली की त्याच्यामध्ये आपल्याला पिशवीत भरून त्यावर शेतकऱ्यांनी आपलं नाव लिहायचं आहे. कारण काय होतं की बरेचदा ते जे आपलं प्रयोगशाळा आहे त्या प्रयोगशाळेमध्ये अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांची किंवा अनेक शेतकऱ्यांची अनेक प्रकारची माती त्या ठिकाणी आलेली असते. मग त्याची ती सरमिसळ होता कामा नये. जर आपण त्या ठिकाणी दिलं बिना नाव लिहिता तर काय होईल, ज्याचं नाव तेच होईल. म्हणजे आपण न माती परीक्षण केलेलं बरं. तो माती प्रयोगशाळेतले जे अधिकारी असेल, कर्मचारी असेल, ते कोणाची माती कोणाला परीक्षण दिलेला रिपोर्ट देऊन टाकतील, जस्ट फक्त नावापुरतं नाव राहतील ते. असं होता कामा नये. मग गट क्रमांक सुद्धा त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित लिहायचा आहे. गट क्रमांक, कारण की काय होतं की आपण नुसतं नाव जरी लिहिलं, बरेचदा काय आहे की एकाच शेतकऱ्याच्या नावाच्या अनेक शेत्या असतात, अनेक काही सर्वे नंबरचे गट नंबरचे काही शेती असतात, त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या गट नंबरचे एकत्र होता कामा नये, नाहीतर ते सुद्धा एक अडचण होऊ शकते. म्हणूनच आपण त्याच्यावरती नंतर पत्ता सुद्धा लिहिला पाहिजे, जेणेकरून प्रयोगशाळेच्या कर्मचाऱ्यांना आपल्याशी संपर्क सुद्धा साधता यायला पाहिजे. मग माती परीक्षणाची पिशवी आपण प्रयोगशाळेमध्ये देऊन द्यायची. अशा रीतीने आपल्याला हे माती परीक्षण करायचं आहे. एक आपण थोडी यामध्ये काही चित्र आहे ते आपण बघितलं पाहिजे माती परीक्षणाच्या संदर्भामध्ये. हे टप्पे आपण कशा कसे असले पाहिजे, तर याप्रमाणे काही नागमोडी पद्धतीने आपल्याला खड्डे करून 8 ते 10 ठिकाणावरून माती गोळा करायची. हा जर आपला काही टेबल प्लॉट असेल शेतीचा, तर याच्यामध्ये आपल्याला अशा रीतीने झिगझॅग करून हे मातीचे खड्डे करायचे आणि इथून आपल्याला उचलायचे आहे माती परीक्षण करायला, अशा रीतीने करायचं आहे. मग त्यानंतर काही पिशवी चित्रात दाखवल्याप्रमाणे काही व्ही आकाराचा असा खड्डा करायचा. हे जे काही खड्डे आपल्याला दिले या खड्ड्याने या ठिकाणी आपल्याला खड्डा करायचा व्ही आकाराचा, असा माती गोळा करायची खड्डा काढून. त्यानंतरचा टप्पा असेल आपला की जमा केलेली माती एकत्रित करून समान भागात पसरून घ्यायची. या ठिकाणी समान भाग 4 भाग केलेले आहेत आपले, हे असा गोल केलाय आणि याचे 4 समान भाग केले आहेत आणि याच्या असा या ठिकाणी हे आहे. हा जो काही भाग असेल हा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हे जे काही आपली उर्वरित जागा माती असेल ही उर्वरित माती पुन्हा एकत्रित करायची आपल्याला, असं करायचं आहे. जोपर्यंत आपली ही अर्धा किलो माती उरत नाही, अर्धा किलो माती उरत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं करतच राहायचं ही प्रोसेस. त्यानंतर इथे आपल्याला दिलेलंच आहे, हे फुलं मारलेला हे काढून टाकलेला आहे आणि हा उरलेला भाग आहे, हा उरलेला भाग एकत्रित करायचा आपल्याला. त्यानंतर मातीचा नमुना हा याच्यावरती आपल्याला नाव लिहायचं आहे. महत्वाचं म्हणजे यावरती आपल्याला ही जी काय आपली पिशवी असेल प्लास्टिकची याच्यावरती आपल्याला आपलं नाव, यामध्ये गट नंबर, गट क्रमांक, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लिहायचा आपला काही पत्ता. हे काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. अशा रीतीने हे सर्व आपलं परीक्षण आहे. तर नक्कीच बंधू आणि भगिनींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपण हे जे काही आपल्याला प्रोसेस आपली चाललेली आहे, ही जी काही आपली प्रक्रिया आहे आपल्या संस्थेद्वारे, तर ही आपण नक्की सर्वांपर्यंत नेऊन पोहोचवा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण आपल्याला माहिती पडली अशाच रीतीने आपल्या सगळ्या समाजाला माहिती पडायला, सर्व शेतकऱ्यांना आपल्याला माहिती पडायला पाहिजे. कारण याच पद्धतीने आपल्याला शाश्वत शेतीकडे जायचं आहे, आपल्याला आपल्या शेतीचा खर्च कमी करायचा आहे, त्यासोबत आपल्याला आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादकता वाढवायची आहे आणि उत्तम शेती करायची आहे आपल्याला, नियोजित शेती, उत्तम शेती, अशा रीतीचा आपला हा प्रोजेक्टच आहे, हा प्रकल्प आहे आणि आपल्या सर्वांपर्यंत येऊन पोहोचतोय. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला, ज्यामध्ये आपण बघणार आहोत पुढचा टप्पा असेल आपला नियोजित शेतीचा, त्यामध्ये पाणी परीक्षण, ह्या पाणी परीक्षणाच्या संदर्भातला व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओला बघूया. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.